बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ग.दि.माडगूळकर लिखित एक कथा, शहाणपणाची गोष्ट. बाळ साठ्याचा जन्म बहुतेक पत्त्यांच्या पानावरच झालेला असावा. जगन्नियंत्याच्या आज्ञे वाचून जसे कुणा झाडाचे पान हलत नाही तसे बाळ्याच्या आज्ञे वाचून पत्त्याचे पान हलत नसले पाहिजे. पत्त्यांच्या खेळात त्याचे दैव अगदी सिकंदर आहे. त्रिसुपूर्ण असो की रमी असो, दैवाचा काटा सदैव त्याच्याच बाजूला झुकलेला असतो. सांगितलं तर कुणाचा विश्वास बसणार नाही, पण प्रपंच चालवण्यासाठी त्याला कुठलेही काम करावे लागत नाही, सरकारी चाकरी करावी लागत नाही, कुठल्याही विद्यालयात जाऊन पोरे हकारावी लागत नाहीत, व्यापार उदीम करावा लागत नाही, घामाचा थेंब गाळावा लागत नाही की काळ्यावर पांढरे करावे लागत नाही. उगवलेला दिवस ताव लागल्या इतका वर आला की तो पत्ते खेळायला आरंभ करतो आणि मावळलेला सूर्य मावळून पुन्हा पुराणा झाला की तो सुखाने आपल्या घरकुलाकडे परत जातो. पत्ते आटोपून परत जाताना त्याचे खिसे फुगलेले असतात. कमीत कमी पाच पन्नासाची कमाई केल्या वाचून तो कधी परत फिरत नाही. साधारणतः सुखवस्तू माणूस, मान्यता पावलेला माणूस जी जी सुख भोगतो ती ती सुख बाळला उपलब्ध आहेत. त्याचा राहता फ्लॅट चांगला ऐसपैस आहे. त्याचे बँकेतील खाते सदा वर्धमान अवस्थेत आहे. त्याचे स्वतःचे कपडे नेहमी ऐटबाज असतात. त्याची पत्नी उंची साड्या वापरते. त्याची मुले महाग समजले जाणारे शिक्षण सुखासमाधानाने घेतात. रेडिओ, बर्शेन, टेलिफोन इत्यादी आधुनिक सौंदर्य साधने त्याच्या संसारात विनासायास उपलब्ध झालेली आहेत. इतकेच नव्हे तर मद्यसेवन, मांसासन इत्यादी आनंदोपभोग तो सहजपणे आणि वारंवार घेऊ शकतो. महिन्याच्या महिन्याला तो एखादा सरकारी कर्जरोखा खरेदी करतो. त्याची पत्नी लक्ष ठेवून कुठल्या ना कुठल्या उद्योगसंस्थेचे शेअर्स विकत घेते. वर्षातून एखादा महिना साठ्याचे कुटुंब सहलीला जाते. निसर्ग सौंदर्य आणि वातावरणाचा बदल यांचा अखंड आस्वाद घेऊन परत येते. आराम हराम है यासारख्या अर्थशून्य घोषणेचा विचार करणे बाळाला वेडेपणाचे वाटते. आरामातून आरामच निर्माण होतो अशी त्याची अनुमती आहे. आत्मानुभवाला दुसऱ्या पुराव्याची काही आवश्यकताच नाही.
पत्ते खेळणे हा एकच त्याचा व्यवसाय. ज्योतिष हा त्याचा छंद आहे. त्या छंदामुळेच प्रतिष्ठित मानले गेलेले कैक महाभाग त्याच्या दृढ परिचयाचे झाले आहेत. कैक जणांना त्याचा स्नेह असणे ही अभिमानाची गोष्ट वाटते. त्याचा मित्रपरिवार मोठा आहे. त्यात मंत्र्यापासून ते माजी महाराजांपर्यंत अनेक तऱ्हेचे धेंडे आहेत. बाळ तसा आतिथ्यशील माणूसही आहे. पत्त्यांच्या जुगारावर जीवन मशहूर बनवणारा हा माणूस वृत्तीने उदार आहे. मित्रांना, परिचितांना घरी नेऊन खाऊ पिऊ घालण्यात त्याला आनंद वाटतो. त्याची पत्नीही त्याच्या वृत्तीला कधी हरकत घेत नाही. बाळसाठ्याचे सारेच कसे अजब आहे. साधारणतः बरी कमाई असणाऱ्या माणसांच्या घरात तरी काही कुरबुर असते. बाळकडे तीही नाही. त्याची पत्नी अगदी खऱ्या अर्थाने त्याची सखी आहे, सचिव आहे, सहचारिणी आहे. हे सारे माझे ऐकीव ज्ञान होते. त्याच्या घरी मात्र मी कधी गेलो नव्हतो. त्या रात्री त्याने लागोपाठ तीन ट्रेल्स काढल्या आणि सर्वांना अक्षरशः धुतलं. रात्री दीड वाजण्याच्या सुमाराला आम्ही सर्वजण निष्कांचन झालो. सर्वांची रोकड एकट्या बाळ्याच्या खिशात गेली. उठा आता, कुणीतरी त्रासून म्हणाल. सर्वांच्याच मनी पराजित भावना प्रबळ झाली होती. पडत्या फळाची आज्ञा घेऊन सारे उठले. क्लबच्या इमारतीचा जिना उतरता उतरता बाळने हलकेच पाठीमागून माझ्या पाठीवर थाप मारली. काय बाबा, मी वळून म्हणालो. घरी जाणार? मग कुठे जाणार आता? पैसे आहेत ना टॅक्सी पुरते? नाहीतर मी देतो. भले, आधी लूट आणि मग मत्तीचा हात पुढे कर. खिशात पैसे नसले तरी घरी असतील, बायको देईल टॅक्सी भाडं. आधीच उशीर झालाय, त्यात द्रव्यनाश. उरलेली रात्र तिचं बौद्धिक घेण्यात जाणार. वहिनी बोलतात तुला? मारीत नाही ही मेहरबानी. प्रेमविवाहाची बायको आहे ना बाप्पा. बोलत बोलत आम्ही खाली रस्त्यावर आलो. आता एखादं वाहन गाठून मी घराकडे जाणार एवढ्यात परत बाळने माझ्या पाठीवर पुन्हा थाप दिली. काय रे, चांदणं छान पडले नाही? तो म्हणाला. तुला वाटणारच, तू जिंकला आहेस. खेळाडूला न शोभण्यासारखा शेरा माझ्या तोंडून निसटला. तो थोडा वेळ गप्प झाला. अगदी हलक्या आवाजात म्हणाला, घरी येतोस का आमच्या? चांगल्या जातीचं पेय आहे एक. त्याच्या त्या प्रश्नाला जोडून माझ्या प्रेमविवाहित पत्नीचे घोगऱ्या स्वरातले काही यक्षप्रश्न माझ्या कानावर आदळले. पण मी माझे कान बहिऱ्या घरी गहाण टाकले. पराजित अवस्था आणि फुलणारे चांदणे व्यसनाधीन व्हायला योग्य होते. बाळची ग्रहस्थी डोळेभर पाहण्याची ही इच्छा होतीच. म्हटलं, चल.
त्याने एक टॅक्सी उभी केली. आम्ही दोघं आत बसलो. चांदणं खरोखर सुंदर पडलं होतं. थोड्या वेगानिशी त्या चांदण्यातून जाताना शरीर कसं सुखावून गेलं. आम्ही बाळच्या राहत्या इमारतीशी आलो. ती चार मजली इमारत पूर्ण झोपी गेली होती. आमच्या पावलांचा आवाज होताच इमारतीचा राखणदार उठला. त्यानं वीजबत्ती पेटवली. बाळला पाहताच अदबीनं सलाम ठोकला. बाळने खिशात हात घातला आणि एक पाच रुपयांची नोट त्याच्या हाती दिली. साहेब! गुरख्याला आश्चर्य वाटलं. दिवाळी इनाम समजो, बाळ हसत म्हणाला. दिवाली तो दूर है, अभी एक हफ्ता है, फिर दोबारा दे देंगे. गुरखा खुश झाला. त्याने साऱ्या जिन्यातले दिवे उजळले. येणारी दिवाळी आगाऊच साजरी केली. आम्ही दोघे वर गेलो. त्याच्या फ्लॅटच्या दाराशी पोहोचलो. आतला दिवाही पटकन लावला गेला. मला वाटले ते दीपदान ही गुरख्यानंच केलं असावं, पण नाही. दार उघडलं गेलं आणि त्याची पत्नी हसत समोर आली. जागीच आहेस? त्यानं विचारलं. हो. हे नानासाहेब चितळे, लेखक. तिने नमस्कार केला. मी नमस्कार केला. बाळच्या सुदैवाचा चमत्कार पाहून मी अगदी थक्क झालो. नवरा उशिरा घरी आला, शिवाय बरोबर एक लोडणा घेऊन आला, तरी बायको हसत त्याचं स्वागत करते. अशक्य. माझी प्रेमविवाहिता अशा प्रसंगी चिडली असती. तिचे हसणे डोकेदुखीच्या दव्यावरील जाहिरातीत हसणाऱ्या सुंदरीसारखे वाटले असते. तिच्या कोमल पायांचा आवाज कर्णकटू वाटावा इतक्या कठोरपणे उमटला असता. ये, बाळ म्हणाला आणि मी त्याच्या पाठोपाठ गेलो. घर कसे सुरेख वाटले. साऱ्या वस्तू जिथल्या तिथे. सापत्य मध्यमवर्गीयाच्या घरात इतक्या ताज्या रंगाच्या भिंती असू शकतात याचं मला नवल वाटलं. दिवाणखान्याची मांडणी तर फारच सुंदर होती. थोडेसेच फर्निचर अतिशय नेटक्या पद्धतीनं मांडलेलं होतं. फुलदाणीतली फुले टवटवीत होती. भिंतीवर लटकवलेल्या तसबिरी वाकड्या मुळीच झालेल्या नव्हत्या. बैस, बाळ म्हणाला. मी अंगातला कोट काढू लागलो. इकडे आण, तो म्हणाला. मी कोट त्याच्या हाती दिला. त्यानं तो हँगरला लावून नीट ठेवून दिला. मी एका कोचावर बसलो. तोही माझ्यासमोर बसला. दोघांच्या मध्ये चकचकीत पॉलिश असलेलं एक बैठे टेबल होतं. त्यावर फाईव्ह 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 सिगरेटचा टीन होता. शेजारी लायटर होता. रक्षापात्र होतं. त्या व्यवस्थितपणाने मी क्षणोक्षणी हैराण होत होतो. आपलं घर आणि हा संसार यांच्यातील तुलना अनिच्छेनंच मनोमन होत राहत होती. शिला ग, बाळने पत्नीला हाक मारली. आले असा आवाज आणि आदर्श गृहिणी एकदमच आत आली. तिच्या हातात ट्रे, त्यावर मद्याची बाटली, पेला आणि खाऱ्या काजूंची बशी होती. तिने ते साहित्य आम्हा दोघांच्या मध्ये टेबलावर ठेवलं. लगबगीने परत आत वळली आणि रेफ्रिजरेटरमधल्या दोन बाटल्याही तिने आणून ठेवल्या. नवल असे की हे सारं ती अतिशय हसऱ्या मुद्रेनं करत होती. मनातील तुलनेच्या चाळ्याचा देखील मला उबग आला ती प्रसन्नता पाहून. मटण चालतं ना यांना? शिलाने आपल्या पतीला विचारले. न चालायला काय झालं? बाळ बोलला. ती स्वयंपाक खोलीकडे गेली. जाताना तिने बैठकीच्या खोलीवरचा निळा झिरझिरीत पडदा सरकावला. मला उगीच वाटलं, स्वप्नात देखील असली बायको मिळणार नाही. ती तशी फार सुंदर नव्हती, रूपाने सामान्यच होती. मुद्रेवरची प्रसन्नता आणि उत्साही हालचाल यामुळं तिचं सामान्यपणही सुंदर वाटत होतं. बाळने पेले भरले. एक माझ्या हाती दिला, एक आपण घेतला. आपल्या हातातील पेला माझ्या पेल्याला भिडवीत तो म्हणाला, जय हिंद, जय हिंद. आमचं मद्यपान सुरू झालं. मद्याने पुरा ताबा घेईपर्यंत माझ्या डोक्यात माझ्या पत्नीविषयीचाच विचार ठणकत होता. मद्य अतिशय चांगल्या प्रतीचं असल्यामुळं माझी डोकेदुखी बघता बघता नाहीशी झाली. बाळच्या शिलेबद्दलच्या असीम आदराने माझे डोळे भारावून गेले. मद्य आणि उर्दू भाषा यांचे पारस्परिक संबंध फार जिव्हाळ्याचे असल्यामुळे की काय कोण जाणे, माझ्या जिवेवर यावणी आविष्कार उमटला. यार बालासाहब, तेरी बीबी तो फरिश्ता है, फरिश्ता. फरिश्ता शब्दाचा अर्थ त्याला कळला, कारण दुसऱ्या आवर्तनासाठीची धार सावधपणे माझ्या पेल्यात ओतता ओतता तो दिलखुश हसला आणि पेला माझ्याकडे सारीत म्हणाला, तेवढी एकच शहाणपणाची गोष्ट घडली आहे माझ्या हातून. शहाणपणाची गोष्ट? मी विचारलं. कसली? पत्नीची निवड. Is it a love marriage? No. मग? बाळने एकवार त्या निळ्या पडद्याकडे पाहिले. नंतर स्वतःवर खुश झाल्यावर माणूस हसतो तसं तो हसला. मद्याचे घुटके मंदपणाने घेत घेत अगदी हलक्या आवाजात तो सांगू लागला, तुला माहीतच आहे, मी मूळचा रत्नागिरीचा. घरची गरिबी, भिक्षुकांचं घराणं आमचं. शाळेत मी हुशार विद्यार्थी होतो. मॅट्रिक फार चांगल्या तऱ्हेने पास झालो मी. पुढच्या शिक्षणासाठी पुण्याला जायचं, पण नानाजीची काही परवानगी मिळे ना.
नानाजी कोण? मला वाटलं तो आपल्या वडिलांना नानाजी म्हणत असेल. त्यानं आपल्या डाव्या हाताचा अंगठा जवळच्या बोटाखाली चिकटवून वरती उडवला आणि मला बोध झाला की नानाजी म्हणजे पैसा. I C, पैसे नव्हते. मी म्हणालो, हम्म. मग एक वर्ष गावातच राहिलो आणि वर्तमानपत्र काढण्याचा उद्योग केला. त्याला पैसे? ऐक तर खरं, त्याला भांडवलाची गरज होतीच. गावात एक मोठे धनिक गृहस्थ होते, कोकणस्थच. नारळाचा मोठा व्यापार त्यांचा. माझे वडील त्यांच्याकडे देवपूजा करण्यासाठी जात असत रोज. मी त्यांच्याकडे गेलो. धाडसानं पैशाची मागणी केली. दैव बळकट, त्यांना म्युन्सिपाल्टीची निवडणूक लढवायची होती. त्यांनी दिला की होकार. आणि शेवटी आमचं वर्तमानपत्र निघालं. प्रत्येक अंकात त्या नानासाहेब दामल्याची स्तुती असायची. म्हातारा खुश झाला. निवडणूक होई तो ते वर्तमानपत्र त्यांना उपयोगाचं वाटलं. पुढं तो बोजा त्यांना डोईजड झाला. सहा महिन्यातच आमचं वर्तमानपत्र बोंबललं. पण तेवढ्यात एक नवी भानगड झाली. त्या नानासाहेबांची एक सुंदर पोरगी होती, शिला. शिला तिचं नाव. त्याच का ह्या? निळ्या पडद्याकडे पाहून मी म्हणालो. त्यांना नकारार्थी मान डोलावली. तिचंही नाव शिलाच होतं. फार फार सुंदर होती ती. शिडशिडीत बांधा, तांबूस पिवळा रंग, लाल चुटूक ओठ, खेळकर काळेभोर केस, निळे निळे डोळे. हसायची तर असं गोड की विचारूच नकोस. वर्तमानपत्राच्या निमित्तानं माझं जाणं येणं दामल्यांच्याकडे होत राहिलं. ती शिला पण जवळजवळ माझ्याच वयाची. तिचं तिचं प्रेम बसलं माझ्यावर. आयुष्यात प्रथमच पत्ते खेळलो ते तिच्याबरोबर. वर्तमानपत्र बंद झालं. जाण्या येण्याचं कारणही उरलं नाही. शिलासाठी मी एक दोनदा गेलो. ती पोरटी धाडसी. आसपास कुणीही नाही असं पाहून तिने एके दिवशी टाचा उचलून माझा मुका घेतला. माझ्या अंगाला घाम सुटला. मनात आलं, हे हे कोणी पाहिलं तर? आणि आणि झालंही तसंच. घरातल्या कोणीतरी नोकरानं ते पाहिलं. बातमी षटकरणी झाली आणि मग आमच्या दोन्ही पिढ्यांना घरात येण्याची बंदी झाली. वडिलांचं काम गेलं. आमचा तर आनंदच होता. हातपाय मोडल्यासारखा मी घरीच बसून राहिलो.
बेकारीपेक्षा प्रीतीच्या विचारांनीच मी वेडा झालो होतो. शिला वाचून जगणं आपल्याला अशक्य आहे असंच माझ्या मनानं घेतलं होतं. तिचं दर्शनही मला दुर्लभ होऊन बसलं होतं. तिनं नाही का भेटण्याचा प्रयत्न केला? मी विचारलं. केला ना, केला. एके दिवशी तिनं एका मैत्रिणीच्या हाती मला एक चिठ्ठी पाठवली, अमक्या जागी अमक्या वेळी मला अवश्य भेट म्हणून. मी गेलो. ती ती आली होती. ती पोरगी खरोखरीच धाडसी होती. ती आणि तिचा निरोप देणारी मैत्रीण दोघीही आल्या होत्या. भेट झाली मात्र आणि शिला माझ्या गळ्यातच पडली. त्या संध्याकाळी घोंगावणाऱ्या समुद्राला साक्ष ठेवून वाळूच्या शय्येवर. खरं म्हणतोस काय? मी ती आहे ना साक्षीला. कोण? माझी पत्नी. म्हणजे हीच ती हीच ती चिठ्ठी आणून देणारी मुलगी, माझी आत्ताची पत्नी. आ, मग तर काय, शिलाच्या बापानं पुढं तडकाबडकी तिचं लग्न लावून दिलं. नाव सांगत नाही, पण ती अजून पुण्यातच आहे. फार मोठी सामाजिक कार्यकर्ती झाली आहे. लग्न होऊन ती सासरी गेली तेव्हा ही देखील तिच्याबरोबर होती. मी शिक्षणासाठी पुण्यालाच गेलो पुढं. खरं सांगायचं म्हणजे त्या स्थितीत ही तिचे माझे संबंध कायम होते. हीच पत्र पोचवायची. उरलेलं पेय बाळनं एका घोटात पिऊन टाकलं. मला दुसऱ्या एका आवर्तनाची आवश्यकता होती. माझा पेला मी स्वतःच भरून घेतला आणि ऐकू लागलो. मी बी ए होई तो तिला दोन मुलं झाली. मुलांना शिकवण्यासाठी मुलांना शिकवण्यासाठी मी त्यांच्याकडे खाजगी शिक्षक म्हणून राहावं अशी खुद्द तिच्या नवऱ्यानं मला विनंती केली. मी जायलाही तयार झालो होतो. अशा वेळी भीमा आपण होऊन माझ्याकडे आली. भीमा हे माझ्या बायकोचं माहेरचं नाव. एका सकाळी ती होऊन माझ्याकडे आली. मला वाटलं ती शिलाचं पत्रच घेऊन आली असेल. ती आली, बसली, एकाएकी ओक्साबोक्सी रडू लागली. मला काय करावं ते समजेच ना. गोंधळ्या अवस्थेतच मी तिच्या पाठीवर हात फिरवला. तिचं रडू थांबलं. तिनं आपल्या भावना मला सांगितल्या.
तीही माझ्यासारखीच भिक्षुकाची संतती. थोरा मोठ्यांच्या घरी आश्रित म्हणून राहण्याचा तिला कंटाळा आला होता. तिचं लग्न ही फार कठीण गोष्ट होती. ती म्हणाली, शिलानं तुम्हाला लिहिलेली सारी पत्र मीच लिहित होते. मी कशीबशी समजूत काढून तिला परत पाठवली. मग खूप विचार केला, खूप विचार केला मी. म्हटलं, आपल्या प्रेम प्रकरणातील गुप्तता केव्हाच लयाला गेली आहे. विवाहित स्त्रीशी प्रेम हा शेवटी व्यभिचारच आहे. कधीतरी आपल्यालाही संसार मांडला पाहिजे. नव्या येणाऱ्या मुलीला कधी ना कधी हा जुना इतिहास समजणार, तिच्या मनी दूरत्व येणार. या या भीमाला सारं माहीत आहे. शिलाची पत्र तिनंच लिहिलेली होती, म्हणजे ते भाव तिचेच असणार. शिलाचं प्रेम नुसतं वैषयिक आहे. या भाबड्या मुलीचं प्रेम त्यापेक्षा कितीतरी उच्च असलं पाहिजे. एके दिवशी मी होऊन भीमाला विचारलं, तू तू लग्न करशील माझ्याशी? ती ओक्साबोक्सी रडली. माझं उत्तर मला मिळालं. मी भीमाशी लग्न केलं. आवडीचं म्हणून तिचंच नाव शिला ठेवलं मी. तिच्याशी लग्न ही ही एकच शहाणपणाची गोष्ट मी पूर्ववयात केली आहे आणि म्हणून मी सुखी आहे, अतिशय सुखी आहे मी. टेलिफोनची रिंग वाजली. शिला आतून धावत आली. तिने रिसिव्हर घेतला. अगदी हलक्या आवाजात ती कुणाशी तरी काहीतरी बोलली. कानांना दडे बसल्यासारखे झाल्यामुळे तिच्या बोलण्याचा मला बोध झाला नाही. फोन स्टँडवर न ठेवता खाली ठेवून ती आमच्याजवळ आली. अगदी अजिजीच्या स्वरात बाळला म्हणाली, मिसेस चितळ्यांचा फोन आलाय. मला वाटतं त्यांना यांच्याशी काहीतरी बोलायचं आहे. बापरे! माझी धुंदी खाडकन उतरलीच. तिला कसं कळलं मी ते आहे म्हणून? त्यांनी तुमच्या दुसऱ्या मित्रांकडे फोन केला होता वाटतं, शिला म्हणाली. मी उठलो. लोकांच्या घरातून माझ्या पत्नीशी बोलणं खरोखरच मला कठीण झालं होतं, कारण ती असह्य असंच काहीतरी बोलणार होती. तो फोन म्हणजे कलहाचे आव्हान होते. तिच्या दृष्टीने आज मी गुन्ह्यांचा डोंगर रचला होता. पत्ते खेळलो होतो, हरलो होतो, रात्रभर बाहेर राहिलो होतो आणि बायकोच्या मंगळसूत्राला हात घालणारे पापी पेय प्यायलो होतो मी. माझ्या बायकोचा रुद्रावतार माझ्या डोळ्यांपुढं दातोट खात उभा होता आणि इकडं इकडे शिला बाळला अदबीने विचारत होती, वाढायचं का?
धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.